तो एक योगासनपटू आला, योगा करून दाखवतोय. नवनाथ सावंत याचं नाव, धाराशिववरून आलेला आहे, परंडा तालुक्यातला पोरगा आहे, वाकडी नावाचं गाव आहे. योगा ही काळाची गरज आहे. काय काय करतोय बघा जरा 2 मिनिटात. आणि उद्या सकाळपासून आपल्याला जमतंय का जरा सराव करा. शाबास. ए फोटोग्राफर फिरते राहा, फोटोग्राफर फिरते राहा. शाबास. बघ वो करा टाळ्या, करा टाळ्या. वा. या मैदानासाठी आमदार शंकरभाऊ मांडेकर यांच्याकडून 1,11,000 रुपये या यात्रेसाठी देणगी आलेले. ग्रामस्थांच्या वतीने आमदार साहेबांचं स्वागत. योगासन पटूसाठी 500 रुपये बक्षीस सरपंच नंदकुमार खोळे सरपंच आहे, 500 रुपये दिलेले आहेत योगासन पटूसाठी. त्या योगासन पटूची लय दर्द भरी कहाणी आहे. गेली 8-10 वर्ष योगासन करतोय.
सन्माननीय पत्रकार
एक मिनिट, गेली 8-10 वर्ष झाला योगासन करतोय. कोरोनाला 4 लाख रुपये साचवलं होतं आणि कोरोना काळात आईला कोरोना झाला. त्याच्या पुढे प्रश्न निर्माण झाला, आईला वाचवायचं का 4 लाख रुपये वाचवायचं?
सांगवी यांचं
त्याने ते सगळं खर्च आईवरती केला, 4 लाख रुपये खर्च केला आणि आईला वाचवलं. त्याला माहित होतं स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. अतिशय परिस्थिती वाईट झाली, कामाला जावं लागायला लागलं आणि कोरोना गेला. या लाल मातीने त्याला उभारी दिली आणि पुन्हा योगासनाच्या माध्यमातून आपला प्रपंच उभा केला. आज त्याची आई हयात आहे. खरोखर या लाल मातीने आणि योगासनाच्या माध्यमातून तो आपल्या आईला वाचवू शकला. टाळ्या करा जोरदार त्या गरीबाच्या पोरासाठी.
या योगासन पटूला युवा नेते एमपी प्रॉपर्टीचे मालक सन्मान्य बाळासाहेब बोरेकर यांचे 2000 रुपयाचे पारितोषिक त्यांनी कबूल केले.
वा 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 वा. लालासाहेब शेठ रेणुसे उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत आहे. काय काय करतंय बघा. शाबास शाबास शाबास. योगासन पटू
पाटील अमोल कोकाटे,
पैलवान लालाशेठ रेणुसे यांचं या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. मेंगाई देवी देवस्थानच्या वतीने त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. लालाशेठला विनंती, कृपया आपण आखाड्यामध्ये यायचे.
सरपंच सतीश लिमान, पैलवान सत्यभाऊ रेणुसे, पैलवान संग्राम दसोडकर यांच्याकडून 2000 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी योगासन पटूसाठी आलेलं आहे. दादाजी आबा जाधव यांच्याकडून 200 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी आलेलं आहे.
हे पहा, सर्वांसाठी खुशखबर, सर्व पैलवानांसाठी खुशखबर. सिंहगड केसरी कुस्ती मैदान होणार आहे. वस्ताद बाबासाहेब चोरगे या ठिकाणी जाहीर करताय, सिंहगड केसरीचं कुस्ती मैदान होणार आहे. बाबा चोरगे वस्तादांशी संपर्क करा.
नंदू काका खुळे यांच्याकडून 500 रुपयाचे योगासन पट्टूसाठी.
10 ते 12 वर्ष सिंहगड केसरीचं एक महाराष्ट्रातलं ऐतिहासिक कुस्ती मैदान घेऊन यशस्वीरित्या पार पाडणारे वस्ताद बाबासाहेब चोरगे या ठिकाणी जाहीर करताय.
मारुती शेठ केदारी यांच्या योगासन पट्टूसाठी 200 रुपये.
वा, बघ, अहो टाळ्या करा म्हणते, टाळ्या करा, टाळ्या करा.
वेल्हे तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी अध्यक्ष, तालीम संघाचे अध्यक्ष सन्माननीय शंकरान बुर्गे यांचे 500 रुपये.
बघ, बघ.
बबलू शेठ पवार उपसरपंच, माजी उपसरपंच वेल्हा यांचे 200 रुपये.
हो हो हो, शाबास, शाबास, शाबास.
योगासन पट्टूसाठी अमर शेठ फुटाणे सन्माननीय
हो,
आणि देवगिरकर जरा योगासन पट्टू आपले पैसे घेऊन जा.
ही कला, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, ही एक मिनिट, ही कला आहे, कला.
अतिशय चांगलं
कला प्रत्येक जणाकडे असते, ती कला सादर करता यावं लागते. सादर करण्याचा अनेक जण प्रयत्न करतात, त्या कलेला वाव मिळावा लागतो, कारण हे कलेचं युग आहे, कलियुग आहे. कला हे जीवन आहे. कला टाळ्या सर्वांनी एकदा. आणि खिशात पण हात घाला त्या.
योगासन करणाऱ्या.